काय सांगताय, तुमच्याकडेही अगदी थोडीशी मेथी शिल्लक आहे आणि घरामध्ये खाणारी माणसं 4-5 जण आहेत, मग एवढीशी मेथी कोणाला पुरणार? टेन्शन घेऊ नका, मी असताना कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. आज मी तुम्हाला थोड्याशा मेथीपासनं भरपूर जणांचं पोट कसं भरता येईल हे दाखवणार आहे. म्हणजेच आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी करणार आहोत. तर हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपल्या आजच्या अतिशय रुचकर बोटं चाटत राहतील अशा रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे मेथीची भाजी. तर इथे आपल्याला अर्धी जुडी मेथी लागणार आहे. संपूर्ण जुडी घ्यायची गरज नाही आहे. अगदी जर छोटी गड्डी असेल ना तर त्यातली ही अर्धी जुडी मेथी तुम्ही घेऊ शकता. तर पहा, इथे आपण नेहमीच अशी मेथी निवडतो ना, अगदी त्या पद्धतीने निवडून घ्यायची. म्हणजे जी पानाकडची जी बाजू आहे ना आपल्याला ती घ्यायची आणि सोबत थोडीशी देठंसुद्धा घ्यायची आहे. तर पहा, इथे आता ही मेथी मी थोडी कट करून घेणार आहे. बरं, मेथी कट करण्यापूर्वी धुवून घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घ्यायची. बऱ्याचदा मेथीला भरपूर प्रमाणात माती लागलेली असते, त्याचबरोबर त्यावर औषध फवारणीसुद्धा केलेली असते. त्यामुळे मेथी निवडल्यानंतरनं स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरनं चिरायला घ्यायची. तर पहा, व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने अगदी ओबडधोबड अशी आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे. खूप बारीक चिरत बसायची गरज नाही आहे. बरं, मेथी निवडताना सुद्धा ना आपल्याला खूप अशी बारीक किंवा फक्त पानापानांचीच निवडायची गरज नाही आहे, थोडी देठं घेतली तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पहा, आपली संपूर्ण मेथी चिरून झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मेथी चिरून घ्या आणि पुढच्या कृतीकडे वळा. तर पहा, इथे मी थोडा लसूण घेतलाय. व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने लसूण ठेचून घ्यायचा आहे. इथे तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. मी अशा पद्धतीने लसूण ठेचून घेतला, त्यानंतर तो बारीक चिरून घेणार आहे. पहा, अगदी या पद्धतीने, म्हणजे हा लसूण ना खायला खूप छान लागतो. या लसणामधला जो रस आहे तो मोकळा होतो असा ठेचून घेतला आणि मग चिरला की, त्यामुळे आवर्जून लसूण चिरण्यापूर्वी थोडा हलका ठेचून घ्या. आता पहा, एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. आता इथे मी 1.5 पळी तेलाचा वापर करते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं जास्त घालू शकता किंवा कमीसुद्धा वापरू शकता. तेल छान गरम होऊन द्यायचं, त्यानंतरनं यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची, म्हणजे मग ती दाताखाली आली तरी कडवट लागणार नाही. सोबतच जिरं घातलं, जिरं फुललं की लगेचच यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या, ज्या आपण ठेचून चिरून ठेवल्या होत्या. पहा, आता हा लसूण तेलावरती थोडासा परतला गेला की लगेच यामध्ये कट केलेली मेथी घालायची. अतिशय सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवतीये. आता तुम्हाला वाटलं असेल मिरच्या नाही घातल्या किंवा अशी कशी मेथी ज्यामध्ये जिरं मोहरी घातली आहे. अहो, ही भाजी मुळात खूप वेगळ्या पद्धतीने करतोय, यापूर्वी कधीच केली नसेल आणि खात्रीने सांगतेय बोटं चाटत राहाल अशीच आजची आपली ही रेसिपी तयार होणार आहे.
मीडियम फ्लेमवरती इथे मी मेथी परतवून घेते. पहा, मेथीची क्वांटिटी थोडी कमी झाली ना की यामध्ये बेसन पीठ ॲड करायचे. इथे मी एक लहान वाटी बेसन पीठ घेतलं होतं, ते संपूर्ण पीठ मी यामध्ये घालून घेतलं. आता पहा, हे आपण छान असं परतवून घेऊया. अशा पद्धतीने पाणी न घालताच आधी थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे मग ह्या भाजीला ह्या बेसनाची चव खूप जास्त छान येते. पाणी न घालता म्हणजे आपण पातळ भाजी करतोय का, पुढे समजेलच नेमकं काय करतोय. तर पहा, इथे मी त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेतेय. बेसनाच्या ज्या गाठी आहेत त्या बऱ्यापैकी फोडून घ्यायच्या, यामध्ये बेसनाच्या गाठी राहायला नको आहेत. तर पहा, इथे मी छान असं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून छान अशी एक वाफ काढून घेऊया. असं केल्यामुळे बेसन छान शिजलं जाईल आणि आपली मेथीसुद्धा बऱ्यापैकी शिजत येईल. तर पहा, इथे मी एक ते 1.5 मिनटं फक्त वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचे, पाहू शकता. आणि पीठ शिजत आलं ना की असा बघा एकसारखा त्याचा गोळा व्हायला तयार होते. त्यामुळे पीठ असं छान शिजून द्यायचं, म्हणजे ते आपल्या पोटाला बाधणारसुद्धा नाही. इथे मी हे सर्व असं एकसारखं बघा हलवून घेते. मस्त असं बघा मी हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर काय करायचं, आपल्याला यामध्ये मध्यभागी अगदी थोडंसं तेल घालायचे. आता जे बेसन पीठ आहे त्याने संपूर्ण तेल शोषून घेतलेले आहे. आपल्याला मसाले ॲड करायचे तर अगदी थोडंसं तेल मध्यभागी घालून घ्यायचं. इथे मी सगळ्यात आधी धना पावडर, लाल तिखट, त्याचबरोबर हळद, बेडगी मिरची पावडर आणि अगदी थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याऐवजी पावभाजी मसाला वापरलात तरी चालेल किंवा इतर कोणता भाज्यांचा मसाला तुम्हाला जर आवडत असेल किंवा गरम मसाला घातलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे थोडंसं परतवून घ्यायचं. पहा, अशा पद्धतीने हे मसाले आपल्याला कमीत कमी 2 मिनटं तरी असे छान असे परतवून घ्यायचे, म्हणजे ह्याचा जो सुगंध आहे ना तो खूप छान येतो भाजीमध्ये. तर आता मी इथे जवळपास 2 मिनटं हे मसाले छान असे परतवून घेणार आहे. पाहू शकता, इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि मसालेसुद्धा आपले परतवून झालेत. आता इथे मी कोमट पाणी घालून घेतले. पाणी शक्यतो कोमट किंवा गरम गरम घातलं जास्त तरी चालेल, पण निदान कोमट तरी घालून घ्या. आता पहा, पाणी घातलं की हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. आता ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचे. हे बेसन पीठ आहे त्यामुळे नंतर थोडं घट्ट होणार, त्यानुसारच तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण ठरवायचे. आता इथे पहा, मी या चमच्याने जवळपास 3 चमचे इतपत दही घेतलेले आहे. घट्ट दही आहे, 3 चमचे घेतले, फ्रेश आहे त्यामुळे हे आंबट नाही आहे. जर दही जास्त आंबट असेल तर 2च चमचे घेतलं तरी चालेल.
आता पहा, दही घातलं की लगेचच गॅस आपल्याला थोडा मोठा करायचा आहे आणि हे पटापट असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, मोठ्या गॅसवरती आपण जर परतवून घेतलं नाही तर ह्याला तेलसुद्धा खूप छान सुटतं आणि आपलं दहीसुद्धा फाटणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी मोठी करून हे असं छान असं मिक्स करून घेऊया. ह्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. अतिशय रुचकर आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पाहू शकता इथे मी छान असं हे एकजीव करून घेते अशा पद्धतीने. मेथी हलवताना ना खालपासनं हलवून घ्यायची, म्हणजे कढईच्या अगदी तळापासनं, म्हणजे मग ती खाली लागणार नाही. यामध्ये बेसन पीठ आहे त्यामुळे मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला हे सारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ तळाला चिटकून बसणार नाही. तर पहा इथे मी जवळपास 1-1.5 मिनटं झाकण ठेवलं होतं आणि अशी भाजी हलवून घेते. असं मी 1-1.5 मिनटं झाकण ठेवून हलवून घेऊन असं मी 2 ते 3 वेळा केलेलं आहे. म्हणजे कमीत कमी आपल्याला हे पाणी घातल्यानंतरनं आणि दही घातल्यानंतरनं ही भाजी कमीत कमी 4 मिनिटां जास्तीत जास्त 6-7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपली मेथीसुद्धा छान शिजली जाते, त्याचबरोबर बेसन पीठसुद्धा छान शिजलं जातं आणि आपण जे दही घातले ना त्याचा कच्चेपणासुद्धा पूर्णपणे नाहीसा होतो. त्यामुळे कमीत कमी ही भाजी 4 मिनटं तरी शिजू द्या. आता पहा एका प्लेटमध्ये मी ही काढून घेते. अतिशय सुंदर आणि रुचकर अशी ही आजची आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही करू शकता, जास्तीचा वेळ काही लागत नाही. मेथी जर निवडलेली असेल आणि लसूण सोलून ठेवलेला असेल ना तर अगदी काही मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. पाहू शकता तुम्ही ही भाजी चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा किंवा नान, पराठा, अगदी तुम्हाला कशासोबत खायचे ना त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. इतकी कमाल आणि रुचकर ही आजची आपली मेथीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही या भाजीला काय नाव द्याल मला नक्कीच सजेस्ट करा.
काय तर मग आवडली ना तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. मेथीची ही रेसिपी अशी आहे की प्रत्येकालाच आवडेल, त्यामुळे खात्री आहे मला सुद्धा की तुम्हाला ही रेसिपी आवडलीच असणार आहे. थोडी जरी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटतोय, त्याचबरोबर आपली रेसिपी कशी वाटते ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मेथीचा तुम्हाला अजून कसा प्रकार पाहायला आवडेल आपल्या चॅनलवरती ते सुद्धा मला नक्कीच तुम्ही सजेस्ट करू शकता. चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.